नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे तुळशीबागेच्या इकडे आणि आता गाडी पार्किंग केलेली आहे थर्ड फ्लोअरला आणि थोडंसं पावसाचं वातावरण आहे आणि बघू शकता तुम्ही, हे बघा किती मस्त वातावरण आहे, एकदम छान असं. आणि माझ्या पाठी इकडे सगळी पार्किंग आहे. चला तर आता बघूया, काहीतरी खरेदी करूया. सो हे बघा, ही आपली गाडी इकडे आहे, या बाजूला लावली आहे. मस्त असं येऊ. इकडे मेट्रोचं काम चालू आहे, एक नंबर बाजूला. बाप रे बाप, एवढा थर्ड फ्लोअरवर ना खालपर्यंत चालत यायला पायच दुखायला लागले माझे. पार्किंगमधून खाली आलो आणि पाऊस यायला लागलाय. अरे यार, पावसाचं वातावरण आहे. तर आता आमची खरेदी झालेली आहे. मी काही पुस्तक घेतलेत मला वाचायला आणि सीमाने तिला कपडे घेतलेले आहेत. पाऊस पडला, सगळा चिखल चिखल झाला आहे, गर्दी खूप आहे आणि चालायला होत नाही चिखलामध्ये. हे बघा, आता इकडनं मी चालत चालत चाललेलो आहे आणि इकडं आपला लेफ्ट साईडला Ganpati Bappa आहे, जे मगाशी मी दर्शन घेतलं. बघा इथं आता पाऊस पडायला लागलाय आणि आम्ही जस्ट बाहेर आलोच खरेदी करून आणि पुरं चिखलानी भरलेत पाय माझे. यार, पावसामध्ये आता घरी कधी जाणार हा तर मोठा प्रश्न आहे मला. <laughs> कसं वाटतंय पाऊस पडतोय?
पाऊस पडतोय.
हो, चला तर बघूया आता कसं होतंय इकडे वातावरण. पावसामध्ये आम्ही आता पार्किंगमधनं वरती येत आहोत आणि वडापाव घेतलेत खायला, भूक लागले चालून चालून. चला मग आता वरती जाऊन आपल्या गाडीजवळ खाणार आहोत आता.
इथे मंडईच्या समोरची पार्किंगमध्ये थांबलो आहे. काय पार्किंगचं नाव आहे आपल्या माहिती आहे का? <laughs> नाही आठवत मला, आर्यन का रियान, पण असं वाटतं आर्यन पार्किंग आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा किती गर्दी आहे. काम चालू आहे अजून. सीमा आहे बघा, वडापाव खायला, वडापाव आणलेत आम्ही. वडापाव खायला या तुम्ही पण आता. तर मंडळी, मी आता इथनं निघालेलो आहे आणि आमची खरेदी वगैरे झालेली आहे. वडापाव वगैरे पण खाऊन मस्तपैकी झालेला आहे. तर आता आम्ही इथे बाईक पार्किंगच्या जवळ आलेलो आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. तर तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग आहे, तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.